DNA news Nashik, शोध सत्याचा.
पंचवटीतील भोरे नाट्यगृह अद्यापही धुळखात. 6 एकरात 25 कोटी खर्चून उभारले होते नाट्यगृह. तत्कालीन उपमुख्यमंत्री फडणवीसांनी केलं होतं उद्घाटन, कलाकार नाराज. नाशिकच्या हिरावाडी परिसरातील सुमारे 6 एकर क्षेत्रात असलेल्या 25 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेलं स्वर्गवासी सदाशिव भोरे नाट्यगृहाच्या उद्घाटनाला एक वर्ष उलटायला आलं तरी मात्र हे नाट्यगृह धुळखात असल्यानं कलाकारांकडून तीव्र नाराजी आणि रोष व्यक्त केला जातोय. भोरे नाट्यगृहामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून यंत्रणा देखील उभी करण्यात आली आहे. 24 फेब्रुवारी 2024ला तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत या नाट्यगृहाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या नाट्यगृहात नाटकाचे प्रयोग बघणं शक्य होत नसल्यानं पंचवटी परिसरात नाट्यगृह उभारलं जावं अशी मागणी नाट्यप्रेमींकडून केली जात होती. याची दखल घेत हिरावाडी परिसरातील सर्वे क्रमांक 210 आणि 211 या महापालिकेच्या 6 एकर क्षेत्रात कैलासवासी सदाशिव भोरे यांच्या नावानं नाट्यगृह बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला. अखिल भारतीय नाट्य परिषदेचे तत्कालीन अध्यक्ष प्रेमानंद गजवी यांच्या हस्ते या नाट्यगृहाचं भूमिपूजन केलं गेलं आणि हे नाट्यगृह अवघ्या काही महिन्यातच उभारण्यात आलं. मात्र वर्षभरापासून हे नाट्यगृह धूळ खात असल्यानं आता कलाप्रेमींकडून मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त केली जाते. पंचवटीकर अनेकदा विविध सांस्कृतिक, साहित्यिक कार्यक्रमासाठी या नाट्यगृहाची मागणी करतात, मात्र अजूनही याबाबत कोणताही निर्णय घेण्यात आला नसल्याचं उत्तर प्रशासनाकडून देण्यात येतं. त्यामुळे या अनेक नाट्यप्रेमी आणि कलाकारांना या भव्य व्यासपीठावर आपली कला सादर करण्याची संधी मिळत नसल्यानं पालिका प्रशासनानं यावर लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी देखील केली जाते. दरम्यान नाशिक महापालिका प्रशासनाकडून हे नाट्यगृह अद्यापही बंद अवस्थेत ठेवण्यात आल्यामुळं आता नाट्यप्रेमींमध्ये रोष पाहायला मिळत असतो. लवकरात लवकर हे नाट्यगृह सुरू करण्यात यावं अशी मागणी नाशिककरांकडून केली जाते.